Kala Darpan News.
हातकणंगले लोकसभा हा शिवसेनेचा गड आबांच्या रूपाने अबाधित ठेवू. डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी एबी फॉर्म स्वीकारताना उद्धव साहेबांना दिली ग्वाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा हातकणंगले लोकसभेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर आबा यांच्याकरिता एबी फॉर्म आज शिवसेना भवन मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या हस्ते हातकणंगले शिवसेना माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी हातकणंगले लोकसभा हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला असून शिवसेनेची ताकद मोठी आहे. त्यामुळे शिवसेना ठरवेल तोच खासदार या मतदारसंघातून निवडून येतो आणि तीच परंपरा कायम ठेवून सत्यजित आबांना शिवसेनेचा खासदार करून हातकणंगलेचा गड अबाधित ठेवू, अशी ग्वाही पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांना डॉक्टर मिणचेकर यांनी दिली आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, हर्षल प्रधान महाले, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.